असला तरी पुरणपोळी माझी काही साथ सोडत नाही. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्र आणि ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी यांच्या सहकार्यातून दिव्यांगांना कृत्रिम अवयव बसवण्याचा जो एक विश्वविक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे, गिनीज बुकचा जो रेकॉर्ड करण्यात आलेला आहे, त्याच्या प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी माननीय चंद्रकांत दादा पाटील, सन्माननीय मुरलीधरजी मोहोळ, सिद्धार्थजी शिरोळे, आपल्या भारत विकास परिषदेचे दत्ताजी चितळे, श्री सागरजी ढोले पाटील, श्री विनयजी खटावकर, श्री राजेंद्रजी जोग, श्री राजेशजी पांडे, श्री सुशीलजी जाधव, Guinness book of world रेकॉर्डचे ॲडज्युडिकेटर श्री स्वप्नील डांगरीकर, मिलिंद वेर्लेकर, या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की एका अत्यंत ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याकरता मला या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं. खरं म्हणजे गेल्या 2-3 वर्षामध्ये पुण्यामध्ये अनेक Guinness book of world रेकॉर्डचे certificate देण्याकरता मी आलेलो आहे. मी एक दिवस तर राजेश पांडे म्हटलं की पुण्याकरता एक सेपरेट चॅप्टर कदाचित आपल्याला गिनीज बुकमध्ये तयार करावा लागेल. पण आजचा कार्यक्रम हा सगळ्यात खास आहे, हा सगळ्यात वेगळा आहे आणि हा सगळ्यात महत्वाचा आहे, हे मात्र आपण सगळ्यांनी अधोरेखित केलं पाहिजे. यापूर्वीचा आमच्या दिव्यांगांना कृत्रिम अवयव देण्याचा जो रेकॉर्ड होता तो 8 तासात 700 काही अशा प्रकारच्या दिव्यांगांना त्या ठिकाणी अशा प्रकारचे कृत्रिम अवयव दिले होते. भारत विकास परिषद आणि ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी यांनी अतिशय मेहनत करून, अतिशय नियोजनबद्ध अशा प्रकारची व्यवस्था करून, अनेकांना ट्रेनिंग देऊन, अतिशय चांगल्या प्रकारच्या व्यवस्था उभ्या करून एक नवीन रेकॉर्ड तयार केला आणि 4 तास काही मिनिटांमध्ये 892 दिव्यांगांना त्या ठिकाणी कृत्रिम अवयव देण्यात आले आणि गिनीज बुकचा एक नवीन रेकॉर्ड तयार झाला.
आज त्या रेकॉर्डच्या निमित्ताने त्याचं सर्टिफिकेट देखील आपण प्रदान केलेलं आहे. आणि गिनीजचे जे अधिकारी या ठिकाणी आले आहेत त्यांनी अतिशय सुंदर याचं वर्णन केलं की अनेक वेळा गिनीजचे रेकॉर्ड हे PR activity म्हणून केले जातात, पण या कार्यक्रमामध्ये PR activity नाही आहे, तर सेवा हा भाव घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला आणि म्हणून हे सर्टिफिकेट देखील अतिशय खास आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं भारत विकास परिषद आणि ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना सांगू इच्छितो की आम्हाला तुमचा अभिमान आहे, तुम्ही केलेल्या कार्याचा अभिमान आहे. आताच चितळे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं की ज्या विचार परिवारातनं ही संस्था काम करते आहे तो विचार हा सेवेचाच विचार आहे. सेवा है यज्ञ कुंड समिधा सम हम जले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, लोक योग क्षेम ही राष्ट्र अभय गान हो, सेवारत व्यक्ती व्यक्ती कार्य काही प्राण हो, हे सांगणारी ही आमची विचार पद्धती आहे. त्यामुळे सेवेचाच विचार घेऊन जे काम करतात त्यांच्याकरता रेकॉर्ड हा बनवावा लागत नाही, तो त्यांच्या कामामध्ये एक विसावा असतो, त्यांच्या कामातलं ज्याला आपण एक स्टेशन म्हणू शकतो ते स्टेशन असतं, पण त्यांचा प्रवास हा कधीच थांबत नाही, तो प्रवास अखंड असतो. त्या अखंड प्रवासातला एक दिवस म्हणून आज आपण या दिवसाकडे पाहू शकतो. मला विश्वास आहे की रौप्य महोत्सवी वर्षी हा रेकॉर्ड आपण या ठिकाणी तयार केला, पण आपला रेकॉर्ड आपणच मोडणार आहात याबद्दल माझ्या मनात शंका नाही. सेवेची ही परंपरा भारतामध्ये अत्यंत जुनी आहे. आपल्याला माहिती आहे की आपली जी संस्कृती आहे या संस्कृतीमध्ये आणि पाश्चिमात्य संस्कृतीमधला जर मुख्य काही फरक असेल तर पाश्चिमात्य संस्कृती म्हणते सर्व्हायव्हल ऑफ the fittest, ज्याच्यात शक्ती आहे तो जगेल, जगण्याकरता संघर्ष करावा लागेल. पण आम्ही असं म्हणतो जो जन्माला आला आहे तो जगेल आणि समाज त्याला जगवेल. हा आमच्या विचारातला मूळ फरक आहे. आणि म्हणून समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला जगवण्याचा जी जबाबदारी ही समाजाची आहे आणि त्याचा मूल मंत्र हा सेवेचा आहे, हा विचार घेऊन आपण सगळे काम करत असतो. आणि म्हणूनच या सेवेच्या वाटेवर अशा प्रकारचं जे कार्य आज भारत विकास परिषदेच्या माध्यमातून चाललंय ते खरोखर अत्यंत चांगलं आहे.
एकच माझी सूचना आहे की जेव्हा आपली स्थापना झाली त्यावेळी आपण विकलांग म्हणायचो, आता आपल्या पंतप्रधानांनी अतिशय सुंदर शब्द दिलेला आहे, दिव्यांग. त्यामुळे आता 25 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने थोडं नामांतरण देखील केलं पाहिजे आणि विकलांग पुनर्वास केंद्राचं नाव पुढच्या काळात तुम्ही दिव्यांग पुनर्वास केंद्र कराल, अशा प्रकारची मला अपेक्षा आहे. खरं म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी दिव्यांगांच्या संदर्भात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आणि त्यामध्ये विशेषतः आपल्या देशामध्ये अलिम्को सारखी कंपनी स्थापन करून या कंपनीच्या माध्यमातून पूर्वी जे सगळे प्रोस्थेटिक पार्ट्स हे आपल्याला इम्पोर्ट करावे लागायचे, त्या सगळ्याचे इम्पोर्ट सबस्टिट्यूट, त्याची टेक्नॉलॉजी ही भारतामध्ये आणली आणि आता जागतिक स्तराचे त्याच क्वालिटीचे आणि तसंच तंत्रज्ञान वापरून अशा प्रकारचे सर्व हे कृत्रिम अवयव आपल्या देशामध्ये तयार होतात आणि विशेषतः मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे याकरता केंद्र सरकारने देखील स्वतः एक मोठी योजना सुरू केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. पण एक गोष्ट मात्र आपण लक्षात घेतली पाहिजे की सरकारने कितीही प्रयत्न केला तरीही अशा प्रकारचं जे आंदोलन असतं, अशा प्रकारची जी सेवा असते ती तेव्हाच पूर्ण होते ज्यावेळी सेवेला समर्पित स्वयंसेवी संघटना त्याच्यामध्ये सहभागी होतात. आणि अशा प्रकारच्या स्वयंसेवी संघटना सहभागी झाल्या की कार्याची गतीही वाढते आणि त्या कार्याच्या प्रती त्यांची जी समर्पण भावना असते त्यामुळे त्याला एक वेगळं अधिष्ठान प्राप्त होतं आणि तेच अधिष्ठान आपण भारत विकास परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी बघतोय. मी विशेष अभिनंदन करेन ढोले पाटील एज्युकेशन सोसायटीचं की ज्यांनी हे संपूर्ण शिवधनुष्य पेलण्याकरता आपली जागा, आपले लोक, आपलं इन्फ्रास्ट्रक्चर, आपला मॅनपॉवर, सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या. मला असं वाटतं की सेवा आणि समर्पणाचा जो भाव हा ढोले पाटील एज्युकेशन सोसायटीने दाखवलेला आहे तोही अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि त्याबद्दल मी त्यांचेही अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
की उल्हास ढोले पाटील आणि नानी यांच्याशी तर आमचे जुने संबंध आहेतच आणि निश्चितपणे सागरजी, आता तुम्ही देखील अतिशय चांगलं काम या ठिकाणी करता आहात. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आपला जो विचार परिवार आहे हा विचारांचं म्हणजे चांगल्या विचारांचं संक्रमण करणारा आहे आणि जसा संक्रमित रोग हा संक्रमण करतो तसा आमच्या विचाराचा रोगही थोडा संक्रमण करत असतो. त्याच्यामुळे सागरजी, आता पुढच्या काळामध्ये आमच्या विचाराचं संक्रमण हे तुमच्याकडे झालेलं मला दिसतं आहे आणि त्याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे, कारण चांगलं कार्य करण्याकरता समाजातले सगळे लोक हे एकत्रितच आले पाहिजेत आणि ते काम या ठिकाणी होत आहे. मी आजच्या या प्रसंगी अधिक बोलणार नाही, पण या दिव्यांगांच्या क्षेत्रामध्ये अजून खूप करण्याची आवश्यकता आहे. विशेषतः आपण कायदे केले पण सरकारच अनेक ठिकाणी कायदे पाळत नाही अशा प्रकारची अवस्था आहे. त्यामुळे आम्ही आता महाराष्ट्रामध्ये जे झालेले कायदे आहेत ते कायदे सरकारने किमान पाळले पाहिजेत याकरता आमच्या वेबसाईटपासनं तर आमच्या ऑफिसेसपर्यंत सर्व ठिकाणी जी सुगमता असली पाहिजे ती सुगमता करायची सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणात ते काम आमचं पूर्ण देखील होत आहे. आमच्या 100 दिवसाच्या टार्गेटमध्ये हे देखील एक टार्गेट आम्ही दिलं होतं की दिव्यांगांकरता सुगमता आपल्याला तयार करायची आहे. पण मला असं वाटतं की हे जे काही कार्य सरकार करू इच्छिते त्याच्यामध्ये भारत विकास परिषद असेल किंवा ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी असतील, आपल्यासारख्या लोकांच्या सहभागामुळेच आपण दिव्यांगांच्या जीवनामध्ये निश्चितपणे एक चांगलं परिवर्तन करू शकू. आणि म्हणून तुमच्या पुढच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही जेव्हा पुढचा रेकॉर्ड कराल तेव्हाही मी त्या ठिकाणी निश्चितपणे येईल, कारण तुम्ही रेकॉर्ड करणार याबद्दल माझ्या मनात शंका नाही आणि त्याही कार्यक्रमाचं आपण मला सहभागी करून घ्यावं. यासोबत ज्या सगळ्या स्पॉन्सर्सनी, ज्या सगळ्या प्रायोजकांनी याला मदत केली त्यांचेही मी मनापासून आभार मानतो, कारण एवढा मोठा कार्यक्रम हाती घ्यायचा तर प्रायोजकत्व देणारे दानशूर लोक असल्याशिवाय हे करणं शक्य नाही. त्यामुळे ज्या संस्था आणि व्यक्तींनी याला मदत केलेली आहे त्यांचेही मी मनापासून आभार मानतो आणि चांगल्या कार्यामध्ये सम्मिलित करून घेतल्याबद्दल आपले मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.